मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. मी मी काही बोलावं की नाही बोलावं? आधी माझ्या बायकोच्या नावाचा बार काढला, आज माझी बायको काढली. मी फार अस्वस्थ आहे. मी काही बोलावं की नाही बोलावं? माझी दोन बिनडोक पोरं, त्यांच्या राजकीय भविष्यासाठी मी मातोश्रीवरती वाटेल तो आरोप करतो. तुम्ही समजून जा ना, मी तुमच्यावरती काही आरोप केले की तुम्ही माझी बायको काढता, माझ्या बायकोच्या नावाचा बार करता. मी काही करावं की नाही? उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. मला वाचवा उद्धवजी, मला वाचवा उद्धवजी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. मी मी काही बोलावं की नाही बोलावं? आधी माझ्या बायकोच्या नावाचा बार काढला, आज माझी बायको काढली. मी फार अस्वस्थ आहे. मी काही बोलावं की नाही बोलावं? माझी दोन बिनडोक पोरं, त्यांच्या राजकीय भविष्यासाठी मी मातोश्रीवरती वाटेल तो आरोप करतो. तुम्ही समजून जा ना, मी तुमच्यावरती काही आरोप केले की तुम्ही माझी बायको काढता, माझ्या बायकोच्या नावाचा बार करता. मी काही करावं की नाही? उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. मला वाचवा उद्धवजी, मला वाचवा उद्धवजी.